कसबा बीडात सोन्याचा पाऊस. करवीर तालुक्यातील कसबा बीड हे सोन्याचा पाऊस पडणारं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. मृग नक्षत्रावेळी आकाशातून 5 सोन्याचे थेंब पडतात असा इतिहास येथे सांगितला जातोय. दरम्यान सोमवारी बीड येथील एका शेतकरी महिलेला सोन्याची बेडा सापडली असून त्यावर त्रिशूळाची छबी आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला कोल्हापुरातून पाठिंबा. शासनातील सदस्यांनी मनोज जरांगे पाटील व मराठा समाजासंदर्भात बोलताना वक्तव्य करू नयेत असा इशारा सकल मराठा समाजाने कोल्हापुरात दिलाय. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी न लावल्यास मराठा समाज एकत्रितपणे शासनाला धूळ चारेल असा इशाराही देण्यात आलाय. कोल्हापुरातील पूर टाळण्याबाबत अजितदादांनी दिले निर्देश. अलमट्टी धरणाच्या पाण्यामुळे कोल्हापूर शहरात पुराची समस्या येऊ नये यासाठी आत्तापासून नियोजन करावे असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याची दक्षता घ्यावी अशा सूचनाही विभागीय आयुक्तांना देण्यात आल्यात. CPR परिचर्या महाविद्यालयातील गायब झालेल्या 3 मुली सुखरूप. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयातील परिचर या प्रशिक्षण महाविद्यालयातील 3 विद्यार्थिनी रविवारपासून गायब होत्या. 24 तासानंतर या मुली महाविद्यालयात सुखरूप परतल्यानंतर CPR प्रशासन तसेच पालकांकडून सुटकेचा निश्वास सोडण्यात आला. अधिक चौकशी केली असता गेट टुगेदरसाठी मुली पुण्याला गेल्याची माहिती समोर आली. सातेरीच्या डोंगराला भूस्खलनाचा धोका. सातेरीच्या डोंगरातील मौल्यवान दगड मिळवण्यासाठी तस्करांनी डोंगराची पोखरण सुरू केली आहे. त्यामुळे संपूर्ण डोंगर रांगेत भूस्खलनाचा धोका निर्माण झाला आहे. काही ठिकाणी डोंगराला मोठ्या भेगा पडल्या असून भविष्यात इथली दगड तस्करी लोकांच्या जीवावर बेतण्याची भीती व्यक्त करण्यात येते. कोल्हापूर जिल्हा बँकेत स्वीकृत 2 संचालकांसाठी हालचाली सुरू. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर रिक्त स्वीकृत संचालकाच्या 2 जागा भरण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. दिवंगत ज्येष्ठ संचालक आमदार PN Patil यांच्या रिक्त जागी त्यांचे सुपुत्र राजेश पाटील यांची नियुक्ती करताच स्वीकृत संचालकाच्या 2 जागाही भरण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात प्रचाराचे नारळ फोडण्यास सुरुवात. लोकसभेची रणधुमाळी संपताच विधानसभेच्या जोर बैठका सुरू. दोन्ही शिवसेनेच्या बैठकांचे सत्र मुंबईत सुरू असून कोल्हापूर जिल्ह्यात पक्षाचे जागा वाटप होण्यापूर्वीच प्रचाराचे नारळ फोडण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी 100 दिवसाचा कालावधी गृहीत धरून राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे.